तारदाळमध्ये दिवसाढवळा धाडसी चोरी, 9 तोळे दागिन्यांवर चोरट्यांचा डल्ला. तारदाळ निमशिरगाव रोड लगत असणाऱ्या ज्ञानेश्वर नगर परिसरात हरी मारुती चोपडे ह्यांच्या घरात सोमवारी दुपारी 3च्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी घरात कोणी नाही याचा फायदा घेत सुमारे 9 तोळे सोन्याचे दागिने लंपास केले. दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेमुळे या परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ज्ञानेश्वर नगर येथे हरी चोपडे हे आपल्या कुटुंबियांसमवेत वास्तव्यास आहेत. चोपडे दाम्पत्य नोकरीसाठी सकाळी बाहेर गेले असता त्यांच्या घरी त्यांच्या मातोश्री सुशीला या होत्या. दरम्यान दुपारी 3च्या सुमारास सुशीला या कामानिमित्त घराला कुलूप लावून बाहेर गेले असता घरात कोणी नाही याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी दिवसाढवळ्या घराच्या दरवाजाचे कुलूप उचकटून घरामध्ये प्रवेश केला व तिजोरीतील 3.5 तोळ्याचे सोन्याचे गंठण, नेकलेस 1.5 तोळे, अंगठी 1 तोळे, घरातील चेन 2 तोळे, कानातील वेल व झुबे 1 तोळे असे अंदाजे 9 तोळ्याचे सोन्याचे दागिने लंपास केले. सदरची घटना 4च्या सुमारास उघडकीस आली. याबाबतची माहिती चोपडी कुटुंबियांनी गाव कामगार पोलीस पाटील संतोष लोहार यांना दिल्यानंतर शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी पोलीस फौज फाट्यासह घटनास्थळी येऊन पंचनामा केला. दरम्यान अज्ञात 2 संशयित व्यक्ती तोंडाला रुमाल बांधून फिरत असल्याचा संशय स्थानिक महिलांनी व्यक्त केला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.